आता वाजलेत बघा सकाळचे 6:30. हाय नमस्कार, मी शोभा तुम्हा सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. कशा आहात सगळेजण? श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ सगळ्यांना. तर आता सकाळचे 6:30 वाजलेले आहेत आणि भरपूर अशी थंडी सुटते सकाळी सकाळी. आणि आज थोडंसं ना लवकरच उठावं लागलं. आज कोणीच उठलं नव्हतं ना, त्यावेळेस उठलेली. तर सगळं कामं आवरले, तर पुढं सांगणारच आहे तुम्हाला माऊली. आणि आज म्हणलं तर आज जायचं होतं मला कामाला शेंगा तोडायला. तर त्या दिवशी ज्या पद्धतीचं वांगं बनवलं होतं बघा, त्याच पद्धतीचं आज मस्त असं सुक्कं वांगं बनवलं आहे वाफेवरचं. आणि आज सकाळी सकाळी एवढी गडबड झाली ना, एवढ्या 5 वाजता उठून बघा देवपूजा म्हणजे की बाहेरची कामं होते ना, शेळ्यांना गवत पाणी. आणि मी जसं बाहेर आले ना तसं पिल्लं इतकी ओरडत होती ना, तर भरपूर असं ओरडायचे मला बघून लगेचच. आणि परत अक्षदासाठी माऊलीच्या डब्यासाठी ना असं मस्त मेथीची भाजी बनवली आणि सगळ्यांसाठी म्हणलं तर असं वांगं. तर एवढी सगळी घरची कामं आवरून बघा आलो एकदाचं शेतात. तर आता वाजलेले आहेत बघा सकाळचे 9. तरी सकाळी 9 वाजता यायचं होतं ना, तर आल्यानंतर शेंगा तोडायला घेतल्या. आणि या या शेंगावरती ना जरा जास्ती जरा मोवा पडल्या होता ना, तर त्या मोव्याची बघा मला आधीच तर सर्दीचा ॲलर्जी असल्यामुळं असं तोंडाला बांधावं लागलं. आणि इतकं ज्या म्हणजेच की भरपूर असा मोवा पडलेला, म्हणजे की छोटे छोटेसं असं हे होतं. आणि सगळीकडं म्हणलं तर तसंच होतं. तर आल्या आल्या बघा एवढ्या असं शेंगा तोडल्या मी, भरपूर शेंगा तोडल्या. तर अजून बायका होत्या, पण असं जसं की ज्यांना व्हिडिओमध्ये यायचं त्यांनाच व्हिडिओमध्ये घेते. तर असं काय नाही माझं, ज्यांना आवडतं त्यांनाच घेते आणि ज्यांना नाही आवडत त्यांना नाही. तर काय काय बायकांना अजिबात व्हिडिओमध्ये यायला आवडत नाही, तर त्यांना घेत नाही. तर एवढ्या छान शेंगा होत्या ना, खरं सांगते भरपूर अशा शेंगा होत्या. तर आमचं बघा 2 ते 3 तासात ना 50-60 किलो शेंगा तोडून झाल्या होत्या तिघी चौघीच्या. तर भरपूर अशा शेंगा होत्या. आणि जरा सकाळचं वातावरण होतं, एवढं छान वाटत होतं. सकाळी भरपूर असे थंडी होते. आणि रानात आल्यानंतर बघा असं मस्त असं कोवळं कोवळं ऊन पडलं होतं. आणि बायका अजून दोघी तिघी बायका होत्या, तर त्यांना काही व्हिडिओमध्ये घेतलंच नाही मी. तर असे रानातली कामं. आणि हे बघा शेंगा तोडून झाल्यानंतर जेवण वगैरे केलं आणि परत लगेच मिरचीचं रोप लावायला घेतलं. आणि मिरचीचं रोप ना इकडं पाण्यामध्ये लावायचं होतं, पाणी पण चालू होतं ड्रीपचं. आणि असं आले एकदाचं घरी. आता ना 4 वाजलेत बघा, 3 वाजता सुट्टी वगैरे झाली. आणि आपल्या शेळीला थोडंसं गवत वगैरे काढोस तर 4 वाजल्या आणि घरी यायला 4 वाजल्या कंप्लीट. तर अक्षयने बघा आपल्या भांडे वगैरे घासून ठेवलीत. आज मम्मी कामाला गेलेली ना शेंगा तोडायला, तर अक्षयने आपल्या भांडी वगैरे घासून ठेवलेली आणि मी कपडे धुवून गेलेली. तर मी येते का नाही तोपर्यंत शेळ्यांचा आणि पिल्लांचा इतका कालवा सुटलाय ना, तर हे बघा भरपूर असे ओरडायला लागलेत मला बघून.
भरपूर असं ओरडते. तर चला आता शेळ्यांखालचं झाडून वगैरे काढायचे आणि एक दोन दळणं आलेत ना ते पण दळायचे. अगदी थोडंसं शेळीसाठी गवत आणलेलं बघा, गिन्नी गोल. काय काय ठिकाणी घास पण म्हणतात, घास गवत, तर आम्ही ह्याला गिन्नी गोलच म्हणतो. तर इतकं पसार झाले तर बघूया. आज मी घरी नसल्यामुळे ना शेळीला जास्त पिल्लांना गवत टाकायला कोणच नव्हतं. तर मी सकाळीच बघा पाणी वगैरे ठेवून गवत टाकून गेलेली. तर त्याच्यावर आल्यानंतर मी थोडंसं गवत टाकलं पिल्लांना शेळीला. आणि इकडं थोडंसं असं गवत आणलेलं आहे मी, थोडासा पाला वगैरे आणला होता. तर इतकं छान असं खातेत ना हे करडं आपले, भरपूर असं खातेत. आणि आता एक दिवस लहान आहे ना, किती पण पटपट काम केलं आणि काय जरी केलं, कसं जरी लवकर उठून केलं तरी काम अजिबात उरकत नाही लहान दिवस असल्यामुळं. हे बघा कशी खायला लागलीत पिल्लं आपली लगेच. तर एक दोन दळणं आलेत, ते पण लगेच दळायचेत आता. काय पण लवकर उठायचं, पोरांचं डबं वगैरे बनवायचं, सगळ्यांसाठी जेवण बनवायचं आणि लवकर जर उठावंच लागते. जर लवकर उठायला म्हणजे की उठायला उशीर झाला तर सगळी कामं होत नाहीत, उरकत नाहीत. तर आज 6 वाजता उठलेली तर इतकी पटपट कामं आवरली. तर अक्षुने आपले भांडे वगैरे घासले होते, मी कपडे जे काही मला जोपर्यंत जे म्हणजे देवपूजा, कपडे, स्वयंपाक एवढं पटपट आवरून घेतलं. आणि बघा कामं तर करावीच लागते ती. मला असं वाटतं की म्हणजे की एक परिस्थिती एक माणसाला शिकवते, तसंच काय म्हणतात ते. आणि असं मला वाटतं की आपण पण काम केलं पाहिजे आणि आपली परिस्थिती पण तशीच आहे ना, असं काम करायलाच पाहिजे. आणि आज अख्खा दिवस कसा गेला ते काय कळलंच नाही. तर सकाळी बघा 6 वाजल्यापासून जे काम होतं ते 9ला कामाला जायचं होतं, तोपर्यंत काम सगळी आवरली आणि 9 वाजता कामाला गेलो. आता घरी यायला 4 वाजल्या. तर आता बरेचशी कामं वगैरे पडले, झाडून वगैरे काढायचं, दळणं दळायची, तोपर्यंत संध्याकाळचं टायमिंग होतं आणि एक दिवस एवढा लहान आहे. तर आता संक्रांतीपासून असं म्हणते की थोडंसं तिळा त्या तांदळा एवढा दिवस मोठा होतो, तर अगदी थोडासा दिवस मोठा झालेला आहे आणि एवढा पण नाही. तर चला काम तर केलंच पाहिजे. आपले म्हणजे की आपली परिस्थिती जे काही सगळं काही शिकवते असं मला तर वाटतं काम करायला आणि आवडतं पण काम करायला आणि काम बी केलं पाहिजे. तर असं चला अजून भरपूर कामं पडलेत. आता बघा एक अर्धा पाऊण तास गेला की माऊली अक्षता लगेच येते. चला घरी आल्यानंतर बघा एवढं थकून सगळी कामं वगैरे करून दळणं दळून आणि आज बनवायची होती मला मस्त अंड्याची चटणी. तर असं अंड्याची चटणी बनवलेली संध्याकाळच्या जेवणात मी सगळ्यांसाठी. आणि इकडं म्हणलं तर असं मस्त अंड्याचा रस्सा बनवलेला आहे एकदम चमचमीत झणझणीत. आणि असं म्हणलं आज मंगळवार आहे तर काहीतरी असं बनवूया. तर इकडं म्हणलं तर अशा बाजरीच्या भाकरी बनवल्या सगळ्यांसाठी आणि माऊली बाळासाठी म्हणलं तर इकडं मस्त सकाळचं जे वांगं होतं ना ते गरम केलं. आणि असं माऊलीला काही जरी असेल तर चालतं, जास्तीत जास्त भाजी आवडत नाही, दूध असेल तर चालतं. इकडं बाजरीच्या भाकरी तोंडी लावण्यासाठी कांदा, तर लिंबू कोणाला आवडत नाही तर लिंबू नाही घेतलं तर असा आजचा बेत आहे जेवणाचा. तर या सगळे जेवायला.